सावधान! छतावर सोलर सिस्टीम बसवताय, त्याची गुणवत्ता नक्की पडताळून पहा. विजेची बचत, लोड शेडिंगवर मात आणि मुबलक वीज यासाठी घरी सोलर सिस्टीम बसविण्याचा कल आता वाढलाय. पण घराच्या छतावर बसवलेल्या सोलर सिस्टीमची गुणवत्ता किती, असेच विचारण्याची वेळ वर्ध्यातील एका घटनेने आली आहे. वर्ध्यात आलोडी येथे एका ग्राहकांच्या घरचे सोलर सिस्टीमचे पॅनल हलक्या वादळाने उडाल्याची घटना घडली आहे. आलोडी येथील यशवंत तीन घसे यांनी आपल्या घरी कंपनीसोबत 2,20,000च्या करार करीत सोलर पॅनल बसविले, पण महावितरणचे मीटर बसविण्याआधीच हे सोलर पॅनल वादळाने उडाले आहे. सुदैवाने घराच्या रिलिंगजवळ अथवा इमारतीच्या खाली कोणी उभे नसते, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. सोलर पॅनल उडाल्याची वर्ध्यातील ही पहिली घटना असली तरी सोलर सिस्टम लावणाऱ्यांची संख्या वाढली आहे. महावितरणच्या अधिपत्याखाली असणाऱ्या या योजनेत महावितरणचे अधिकारी किंवा कर्मचारी मात्र सोलर येथे बसविले जाते त्या घरी वेळोवेळी भेट देत नाही, त्याची पाहणी करून अप्रोल न देताच सबसिडी दिली जात असल्याचे समोर येते आहे. या घटनेमुळे तर अशा प्रकारकडे लक्ष वेधले जात आहे. अशा घटना टाळायच्या असतील तर महावितरणाचे नियंत्रण अत्यावश्यक असल्याचे ग्राहक यशवंत तीन घसे यांनी सांगितले आहे.
सर, सोलरचे सिस्टम हे जेव्हा आपल्याकडे कंझ्युमरकडे कॉन्टॅक्ट करतात त्यावेळेस आम्ही अशा प्रकारे हे आपले डीलर्स आमच्याकडे येतात. आता ते डीलर्स आहेत की ब्रोकर येतात हे कोणालाच माहीत पडत नाही, ठीक आहे. आणि असाच एक व्यक्ती माझ्याकडे आला होता, त्यांनी 2,20,000मध्ये माझ्याकडे डील केलं आणि 3.3 किलो वॉटचं लावून देतो म्हटलं. 4 महिने झाले, एकही सिस्टम त्यांनी वेळेवर लावलेली नाही. आणि मी पण टेक्निकलचा माणूस एअरफोर्समध्ये असल्यामुळे मला काही काही गोष्टी लक्षात येत होत्या. मी त्याला वेळोवेळी त्याला मदत होते, हे असं कसं काय, तसं कसं काय, तो मग ती चिडचिड निर्माण होते, 4 महिने निघून गेले. मग शेवटी त्यांनी एक दिवस अजून एक पार्टी आणली आणि माझ्या छतवरती आणून त्यांनी ते पोल उभे केले घाईघाईतच. एवढ्या म्हणजे चिडचिड आणि घाईघाईत त्यांनी काम माझ्या चिडल्यामुळे त्यांनी करून दिले हे काम पटापट. आणि मग आता त्यांनी कोणा डीलरकडे कोणाशी सान्निध्यात आला मला काहीच माहित नाही. मला नंतर कळलं की जवळपास 150 लोक प्ले करत आहे वर्धेमध्ये आणि 40 सोलरचे संघटन आहेत, 40 सोलर डीलरचे. कोण कोणाशी कोणाच्या पोर्टलवरती काम टाकतात आम्हाला काहीच समजत नाही. ओके. त्याच्यानंतर त्या दिवशी काय झालं, वादळ आल्याबरोबर मला खडखड खडखड आवाज आला खाली. मी वरती छतवर पळालो, मला वाटलं दरवाजा उघडा असेल ते बंद करण्यासाठी, तर ते पॅनलचं खडखडाट ऐकून मी जस्ट व्हिडिओ घ्यायला गेलो तर जो अवघ्या 10 सेकंदामध्ये ते 12 सेकंदामध्ये पॅनल, 3 पॅनलचा टोटल एक कॉम्बिनेशन उडून माझ्या रेलिंगवरती पडलं फर्स्ट फ्लोअरच्या, आणि तिथून खाली बाउंड्री वॉलवर पडलं, जिथे
प्लस मजुरांची कामं सुरू आहेत.
बातमी पाहिली.
आतमध्ये पळाल्यामुळे त्यांची जीवितहानी वाचली आणि ते मजूर त्या दिवशी कामावर नव्हते म्हणून ते वाचले त्या दिवशी. माझं म्हणणं एवढं आहे की जर गव्हर्नमेंटच्या सबसिडी थ्रू ऊर्जा मंत्रालयाच्या तर्फे हे जर प्रॉडक्ट, हे जर म्हणजे योजना निघालेली आहे, तर याच्यामध्ये MSCB आणि बाकीच्या प्रशासनिक लोकांचा अंकुश असावा, कारण ही टेक्नॉलॉजी आहे, इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी आहे. कोणाला शॉक लागून जीवितहानी होऊ शकते, कोणाला अशा पॅनलिंग फिटिंगवर जीवितहानी होऊ शकते. त्याच्यामध्ये प्रशासनाचा हात असायला पाहिजे कुठेतरी. फक्त मीटरिंग आम्ही करून देऊ असं MSCBचं बोलणं बरोबर नाही, किंवा मग हे इन्स्टॉलेशन करतात त्याच्यावर जाच कोणाची आहे. हा इन्स्टॉलेशनचा फेल्युअर आहे टोटली. त्या दिवशी मी कोणा ट्रेडिंग कंपनीचं नाव घेत नाही, कारण कोणाची चूक कोणाकडून झाली याच्यात मला काही अभ्यास नाही. याच्यामध्ये माझ्याकडे जे जे लोक आले होते त्यांनाच मी म्हणू शकतो. ओके, तर त्यांनी मला प्रॉमिस पुन्हा केलं की हे 3-4 महिन्यात, 2 महिन्यात आम्ही पुन्हा पूर्ण करून देतो. पण माझा हार्ड अर्न मनीचं जे डॅमेज झालं, जे माझ्या रेलिंगचं, ओके, त्याचा मला मोठा आघात झाला आणि माझे घरचे लोक वाचले, त्याचा मला आनंद आहे. पण अशी हानी आता 2 महिने 3 महिने पावसाळा येईल, पुन्हा वादळ सुटतील. त्या दिवशीचं वादळ काय खूप सिरियस वादळ नव्हतं, ओके, पण अशा छोट्याशा वादळाने जर पॅनल उडायला लागले तर मग याचा संज्ञान कोण घेईल या पूर्ण विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, की कोणाची हानी कोणाच्या पॅनल उडानी कोणासाठी होईल, एवढंच माझं म्हणणं आहे.